माझा शंकर जगन्नाथ चव्हाण, गणेशनगर टाटा. हां, आमचे पाच एकर.
तुमची किती जमीन आहे? पाच एकर.
हां,
तळं होण्यासाठी इथल्या प्रतिनिधीचं जास्त लक्ष वेधलेलं आहे का काही विरोधकांचं?
नाही, विरोधकाचं आहे.
विरोधकाचा आहे साहेब.
विरोधकांचं
हां, विरोधकाचा.
हो,
म्हणजे
कसं आहे साहेब हे आता आमची आम्ही छोट्या झरीच्या बरोबर, आमच्या इथं शिवारात दोन तीन तळे झालेले आहेत.
आम्हाला इथून गावावर उठण्या उठून म्हणून अशी इच्छा आहे.
ह्या शेटला दोन तळे झाले, त्या शेटला दोन, आमचे एकदम शिवार झरीचं छोटं राहिले साहेब आता. हो, आठ चार तळे झालेले आहेत, बाकी आमच्या शिवारात सगळे तळेच झालेत. हां, पूर्ण आता बागायत जमीन आहे ऊसाची. आता तेवढी जमीन जर तेवढीच राहिली, आता तेवढी जमीन झाली की आमच्या झरीमधले सगळं नष्ट झालो साहेब आम्ही.
इथल्या लोकप्रतिनिधीला कधी तुम्ही विचारले का सगळ्या शेतकऱ्यांना?
हां, शे शे शेतकऱ्याला पुसले सगळे कुणाला म्हणतात की तळं करायचं नाही आता. आता साहेब तेवढं जर तळं झालं ना मग आम्ही एकदम किलर मोकळे झालो.
त्या मेन मुळामध्ये लोकप्रतिनिधीचं लक्ष आहे की अंतेश्वरचं इथं पाणी आणण्यासाठी.
हां,
हो हो,
तुमचं याच्यावर काय म्हणणं?
नको नको आहे.
आम्ही कुठं जावं?
असं तुम्ही किती शेतकरी आहेत इथं?
दोनशे.
आता दोनशे शेतकरी आहे.
दोनशे शेतकरी आहे. हो
दोनशे.
काही लोक विरोधामध्ये तुमचे आहे.
हो, आहेत आहेत विरोधामध्ये.
हा आहे साहेब. आमचं म्हणणं साहेब एवढंच आहे की चौकडून तळ झालेलं आहे साहेब आमच्या, तेवढंच पट्टा राहिले आमचं.
खाऊ द्या आम्हाला, हाय तेवढं करून
हां, हायचं तेवढं खाऊ द्या साहेब आम्हाला.
हो राठोड, राहणार गणेशनगर तांडा, झरी खुर्द. मी मला चार एकर जमीन असल्यामुळे अगोदर आमची काही जमीन तळ्यामध्ये अगोदर काही गेलेली आहे सर, आणि त्याचा मोबदला बी आम्हाला काही भेटला नाही. ते कुठं लाख न दोन लाख रुपयानं त्याचं अगोदर आमचे पैसे भेटलेले आहेत आम्हाला. आणि आमची जमीन बागायत असून जिरायत म्हणून म्हणून सांगतात, नोटीस आलीत आम्हाला काल. आणि आम्ही कामगार, ऊसतोड कामगार माणसं असल्यामुळे आम्ही कष्टाने जमीन कमवलेली आहेत. ते जमीन एकतर आम्हाला त्या जमिनीसाठी साठी तेवढंच आम्हाला जमीन तेवढंच खाण्यासाठी आहे सर.
कोरडवाहू जमीन आहे का बागायत आहे?
आमची जमीन टोटल बागायत जमीन आहे सर.
किती एकर आहे?
चार एकर जमीन आहे.
वरून बी तळ खालून बी झालेला आहे.
अगोदर आम्ही ऊस वगैरे लावले, तिथं चुलन वगैरे आहेत. आणि आणि हे साहेब लोक मोठे मोठे अधिकारी आम्हाला बागायत नसल्यामुळे नोटीस देत आहेत.
आम्ही दरवर्षी पाणीपट्टी भरतो साहेब तिची.
तुम्ही कधी आमदार अं, साहेबाकडे गेलतो का?
हो, आमदार साहेबाकडे गेलतो आम्ही. साहेबाने म्हणले आम्हाला ते तळं तुम्हाला फॉरेस्ट खात्यामध्ये आम्ही तळं करून घेतो आणि शेतकऱ्याची एकही जमीन, एक गुंठ्यासुद्धा जमीन शेतकऱ्याची धक्का लागू लागणार नाही म्हणून आमदार साहेबांना सांगितले आम्हाला.
आश्वासन काय देतो?
फॉरेस्ट खातं काय तुमचं?
आमच्या चौबाजून आहे सर. हो,
डोंगर डोंगरा भाग.
पूर्ण डोंगराळ भाग आहे.
आता समजा तुमच्या जर मागण्या मान्यच नाही झाल्या नंतर काय तुमचा पर्याय?
आम्ही लातूरला उपोषण करू, लातूरला नाही झालं तर डायरेक्ट मुंबईला उपोषण करू साहेब आम्ही.
आम्ही एकतर तळ होऊ देणार नाही, पुन्हा अमर उपोषण करू सर आम्ही.
एवढी आमची ताकद आहे आता, का की आम्ही चौकट तळ झालेला आहे, आमच्या शिवारात जमीनच शिल्लक राहिली नाही साहेब आता.
म्हणजे तुम्हाला इथल्या डॅमची आवश्यकता नाही.
नाही नाही नाही,
तळ झाले ना साहेब आमचे. हा, अगोदर
आम्हाला अगोदर भरपूर पाणी आहेत. आठ तळे झालेले आहेत सर आमच्या झरी शिवारामध्ये.
हा
कमीत कमी आठ तळे आहेत आम्हाला.
हा उगा आमची थोडी थोडी जमीन राहिली साहेब, ती बी.
बागायती आहे म्हणा सगळ्याला.
हा बघायची. हा त्याच्यावर आमचं बघते साहेब.
आता जी बंधारा होत आहे त्याच्यामध्ये दुसरे चार बंधारे जात आहेत, मोठे मोठे सातवण तलाव.
नाव सांगा तुमचं.
त्याच्यामध्ये दुसरे मिक्स केल्यावर त्या बंधाऱ्याच्या खाल्ल्या जमिनी ही बागायती आहेत का पा का कोरडवाहू आहेत? पहिले जी तलाव झाले त्या तलावाच्या खाली जी जमीन आहे ती टोटल बागायती जमीन आहे, ती टोटल बागायती जमीन त्यांनी घेत आहेत.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आता सध्या अं, कुठल्याही डॅमची आवश्यकता नाही.
आवश्यकता नाही आम्हाला, कुणालाच नाही, कुठल्याही डॅमची आवश्यकता नाही.
पाणी साठायचं भरपूर उपलब्ध आहे.
भरपूर आहे, आहे आहे आहे, आम्हाला नको आहे.
समजा तुमच्या जर मागण्याच मान्य नाही केल्या आपल्या इथल्या प्रशासनानं, त्याच्यावर मग पुढला पर्याय काय तुमचा?
हां पुढला पर्याय आता त्याच्या पुढे उपोषणाचा, त्याच्या पुढला पर्याय उपोषणाचा घेऊ.
उपोषणाचा.
हां,
उपोषण कुठं करणार तुम्ही?
पहिले आता लातूरला करू, लातूरच्या नंतर मुंबईला करू, तालुका पातळी करू, जिल्हा पातळीवर करू.
तालुका पातळी करू, जिल्हा पातळी करू.
आणि मग
बळीराम पाटील, गाव झरी बुद्रुक.
मीडियाला आहेत बोला की कोण जे जे बाया फिया कोण शहाणे त्याच्यात बोला लावा की तिकडं
नाव झाले बुद्रुक.
झरी बुद्रुक
तुमची शेती बागायतदार आहे का कोरडवाहू आहे?
हां, बागायत आहे माझ्या.
बागायत आहे.
हां,
आता तुम्हाला इथं डॅमची आवश्यकता आहे का नाही?
नाही नाही, आत्ता सध्याच्याला तर आम्हाला डॅमची काय आवश्यकता नाही. पण आ आम्हाला साहेबांनी काय म्हणले होते पहिल्या सुरू की तुमचं जी साठवण तलाव होणार आहे तर आम्ही फॉरेस्ट खात्यामध्ये करू, तुमच्या शेतकऱ्याची एक गुंठा ही जमीन जाणार नाही. मग त्याच्यावर आम्ही म्हणलं काही हरकत नाही, मग करा, आम्हाला बी त्याच्याचपासून आता वरी तळं झाल्यावर आमच्या खाल्ल्या रानाला आम्हाला फायदाच होईल ना त्याचा, तर त्याच्यामुळं करा करू जात, आम्हाला काही अडचण नव्हती. पण पुन्हा काय झालं, आता जी आले ती निव्वळ आमच्या जमिनीमध्येच आता म्हणजे जवळपास सातशे एकर रान जाण्याची शक्यता आहे त्याच्यात.
मोजणी करायला.
पहिले जे तुमच्या काय अं, शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्याचा तुम्हाला त्याचा काय पहिल्याच्या शेतकऱ्यांना मोबदला मिळालाय का मिळाला?
हां, मिळाला पण काहीतरी कमी जास्तच, असं नाही की हां
कुणालाच नाही मिळाला,
नाही नाही, त्या ब ह्या तळ्यातलं मिळाले वाटते काहीतरी.
नाही मिळाला. आज कागद त्या माणसाचे हिंडले.
नाही नाही,
हां, म्हणजे काही असं
जवळपास मला एक सात आठ शेतकऱ्यांनी सांगितले की आम्हाला एकाला एकाला मोबदला मिळाला नाही. त्याच्यावर तुम्ही म्हणताय की काही जणांना मिळाला.
नाही नाही, आमची जमीनच नव्हती साहेब त्याच्यात. उगं मला नक्की काय माहीत आहे, हां, ज्या तलावामध्ये आपली जमीनच गेली नाही तर माहीत काय होणार आहे त्याच्यातलं.
ती ती तलाव साहेब, ती तलाव झालत जानोच्या शिवारात.
हां, ज्याची गेलेला आहे त्याला माहीत.
हा त्याच्यात आमचेही शिवार गेले, वडोळचे शिवार गेले. हा आता ह्याच्यामध्ये अर्ध वडोळचं आहे आणि परत अर्ध ब्रह्मवाडी आहे, अर्ध जानोळ आहे, अर्धी मोठी झरी आहे, बारकी झरी आहे आणि गणेशनगर टंडा साहेब. हा एवढे टंडे आता त्याच्यात अटॅच आहेत, म्हणजे थोडे थोडे जमीन राहिले आहेत आमचे.
आता तुम्हाला शासनाने इथं येऊन जर तुम्हाला सांगितले आंदोलन मागं घ्या, तुम्ही आंदोलन तुमच्या जर त्याच्या पत्रानुसार जर तुम्हाला जर योग्य वाटलं तर तुम्ही माघार घेणार?
हां हां हा, माघार नाही घेणार साहेब. माघार जमीनच शिल्लक नाही ना आमच्या पैसे, काय करावं आम्हाला, पर्याय नाही ना साहेब. हां
तुम्हाला जर त्याने जर कालावधी दिला पुढे वाढून तर काय करणार?
बापूकडे द्या.
हा काय साहेब?
हा
पुढे जर त्याने कालावधी तुम्हाला वाढून दिला तर?
नाही नाही, ते काही तसला आवाज काही नाही, जमीनच द्यायची नाही साहेब.
हा या तुम लोक हो देईना ना काही नाही.
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय तुमचं आंदोलन
किती सांगितलं तर घरी म्हणून बोलायला इकडे बापू बोल रे.
नाही नाही नाही. हा. ते दुसरे मीडियावाले बोलायत कोणतरी तिकडे आहे कोणतरी
बोल कशासाठी
बोला साहेब.
काका, तुमचं नाव
बाया तर
जमीन ती पैसे मागा.
काय?
कोण बोलायला?
बालाजी दगडू समुखराव,
तुमचं गाव?
झरी खुर्द.
जय जवान,
हम्म.
जय किसान, जय किसान.
जय जवान,
वसनामध्ये जा आता.
तुमची तिथं कोरडवाहू शेती आहे का बागायत शेती आहे?
याच्यामध्ये जावं लागतं.
बागायत शेती आहे साहेब.
जय जवान,
होय.
आमच्या
जय किसान, जय
जय जवान,
आमच्या झरी
किसान,
हातवरी करायचं सगळे.
आमच्या झरी खुर्दला साहेब चार साठवण तलाव आहेत.
जय जवान, जय जवान.
जय किसान.
आमच्या झरी खुर्दला चार साठवण तलाव आहेत, पाच पाझर तलाव आहेत साहेब. आमची झरी खुर्दची जमीन सिंचनाखाली आलेली आहे.
हां,
आम्हाला जमीन आताच्या साठवण तलावाला द्यायची नाही.
तुम्ही आमदार साहेबांना याविषयी काय बोललात का?
बोललो की साहेब,
आमदार साहेबाची प्रतिक्रिया काय?
नको तर राहू द्या म्हणले त्यांनी, कॅन्सल करू.
नको तो राहू द्या म्हणल्यानंतरही तुमच्या इथं काही जे शासनाचे अधिकारी आहेत ते तलावासाठी सर्वे करण्यासाठी किती दिवसापूर्वी आले?
अधूनमधून सर्वे करा येतात साहेब ते. त्यांना अर्ज पण दिला आहे, चार अर्ज दिले तरी पण ते अधूनमधून येऊ लागलेत. अशी पाटबंधाऱ्याला मी विनंती करतो की सर्वे करा, आमच्या जमिनीमध्ये येऊ नये.
तुम्ही तिथं आल्यानंतर सर्वे करण्यासाठी आल्यावर तुम्ही त्याला विरोध केलता का?
केलता की
विरोध केलता साहेब आम्ही
काय म्हणले त्यावेळेस?
त्यावेळेस, म्हणले कॅन्सल करून टाकतो म्हणले, दुसरीकडे कुठं तर बसवितो म्हणले आमदार साहेब.
नाही तर नाही म्हणले.
आता या अशामध्ये एक महिन्यामध्ये पंधरा दिवसाखाली एक आठ दिवसापूर्वी आलते का?
आलते साहेब, मोजा आले नव्हते.
नोट हा मोजायला आलं नाही पण नोटीस आलती. नोटीस मोजू द्या म्हणून नोटीस आलती.
काल पण नोटीस आली आहे
अशा किती शेतकऱ्यांना नोटीस आल्या
असं.
नाही, मोठे मोठे आलत्या, पाच सात जण
हम्म
पाच सहा जण आले, पाच सहा जण आले,
आलत्या मोठे मोठे.
मोजक्या.
हम्म
पाच सहा जण आले.
ते तीस वर्ष झालं जमीन गेली आहे साहेब, आणखीन रुपया नाही.
हा, किती किती जमीन गेली तुमची?
थांब थांब आता इथून थांब.
माझी बावन्न आर गेली आहे सर.
भावना त्याचा मोबदला अद्याप तुम्हाला मिळालेला नाही.
हां, आण आणखीन अद्यापही भेटलेला नाही.
मो
परत फतुनायक साठवण तलावामध्ये बावीस गुंठे गेली आहे, त्याचे पण नाही.
समजा तुमचा मोबदला जर मिळाला, एक मिनिट ऐका, तुमचा मोबदला जर मिळाला तर तुम्ही जमीन देणार?
आता राहिलेली पण चालली आहे, त्याच्यामुळं आमचा विरोध आहे साहेब, त्याला
नाही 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 नाही, इतके दिवस रांगाळले ना, आता काय
नाही देणार साहेब आम्ही आता. आमचं पोट भरून खाण्याचं तेवढंच साधन आहे साहेब.
बोला.